जुन्नर तालुक्याचं अतिशय धडाडीचं आणि कर्तृत्व नेतृत्व जुन्नर तालुक्याचं हरपलेलं आहे. जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, विशेषतः शेतीच्या विकासासाठी त्यांनी अहोरात्र असे कष्ट केले. जुन्नर तालुक्याला पाणी मिळावं, जुन्नर तालुक्याची शेती सुफलाम सुफलाम व्हावी याकरता त्यांनी सगळं चारी धरणांची पानं जो जुन्नर तालुक्याला जास्तीत जास्त कशी मिळतील या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. जुन्नर तालुक्यामध्ये ज्या नद्या आहेत त्यात पाण ज्या नद्यांवरती त्यांनी त्यावेळेला कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधून ज्या गावांना नदीचं पा कालव्याचं पाणी मिळणार नाही त्या गा त्या गावांना बंधाऱ्यातून पाणी मिळण्याची त्यांनी व्यवस्थापन केलं. आणि जुन्नर तालुक्याची शेती समृद्ध करत असताना जुन्नर तालुक्यामध्ये भाजीपाला, फळं आणि द्राक्ष, विशेषतः आंबा याच्या नि निर्यातीला त्यांनी खूप मोठी चालना दिली. त्या त्यांच्या काळामध्येच अभिनव द्राक्ष उत्पादक सहकारी संस्था, विघ्नहर द्राक्ष उत्पादक सहकारी संस्था, ज्ञानेश्वर द्राक्ष उत्पादक संस्था यांच्या माध्यमातून त्यांनी कोल्ड स्टोरेज, प्री कुलिंगची आणि पॅक हाऊसची उभारणी केली आणि सतत त्यांचं शेती आणि शेत शेतमालाला एक चांगली योग्य ती बाजारपेठ मिळावी या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्नशील राहिले. त्याचप्रमाणे कांद्यासारखं पीकसुद्धा आपल्या तालुक्यामध्ये घेतात, त्यालाही चांगली योग्य बाजारपेठ मिळावी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीला सतत प्रोत्साहन देऊन त्यांनी ओतूर बाजारपेठ असेल, नारायणगाव बाजारपेठ असेल, आळेफाटा बाजारपेठ असेल या ठिकाणी त्यांनी बाजारपेठा शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे त्यांनी महिला आणि म म युवक यांच्याकरता त्यांनी काम केलं. महिलांना म बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य मिळवून देण्याकरता त्यांनी सतत बँकेशी त्यांनी पाठपुरावा करत राहिले. त्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये जो पूर्वीच्या काळी शे इथे पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळं बराचसा आपला शेतकरी वर्ग, समाज शेतकरी वर्गातील कुटुंबीय पुन्हा मुंबईला, विशेषतः मुंबईला खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतरित करत होते आणि युवकही त्या ठिकाणी कामधंद्याच्या निमित्ताने प पुणे शहरात, मुंबई शहरात जात होते. यांना परत आपल्या गावाकडे आणण्याकरता त्यांनी या ठिकाणी उद्योगधंद्याची सुरुवात केली. म्हणून त्याची ज्या वेळेला जी एम आर टी जरी झालं आपल्याकडं तरी त्यांनी कांदळी येथे औद्योगिक वसाहत निर्माण केली आणि शेती, उद्योग आणि व्यवसाय हे क हे याचे काम केलं. त्याचप्रमाणे मुंबईचं दळणवळण असलेल्या माळशेज घाटामध्ये त्यांनी लक्ष देऊन मुंबई कल्याण ते विशाखापट्टणम असा महा राष्ट्रीय महामार्ग तयार केला. त्यामुळे नगर जिल्हा, पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा याला जोडलं आणि त्यातून उद्योग वाढण्याच्या दृष्टीने आळेफाटा असेल, ओतूर असेल याही गावाचा, त्याचप्रमाणे बेले गावाचा विकासाचा त्यांनी प्रयत्न केला. नारायणगावमध्ये सुद्धा त्यांनी ही बाजारपेठ आणखीन समृद्ध होण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी काम केलं आणि चारही आपल्या तालुक्यामध्ये एका वेळेला दोन कॉलेजेस आणण्याची किमया फक्त वल्लभशेठ बेनकेंच्या काळात झाली. एक जुन्नरला, एक आळ्यात इथे क्वा सिनियर कॉलेज झालं, त्याचप्रमाणे नारायणगाव इथे सिनियर कॉलेज झालं. शैक्षणिक उपक्रमाला सुद्धा त्यांनी प-, प-, प्रोत्साहन दिलं. जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांना क-, खाली बसून अभ्यास करायला लागायचा, त्यांना बेंचेस देण्याची करता त्यांनी सुरुवात केली. त्याचप्रमाणे त्या शाळांमध्ये संगणकीकरण करण्याकरता सुद्धा प्रोत्साहन केलं. अशा पद्धतीने रोटरीसारख्या सुद्धा क्लबच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा केली आणि त्यांच्यामध्ये असलेले नेतृत्व गुणातून शे-, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांना भरभक्कमपणे सतत साथ दिली, पाठिंबा दिला आणि जुन्नर तालुक्यातून त्यांना आमदार पद देऊन त्यांना त्याच्यामध्ये सातत्याने य-, यशस्वी वाटचाल करण्याच्या दृष्टीने त्यांना प्रोत्साहित केलं. आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या दृष्टीने सुद्धा कारखान्यातसुद्धा चांगल्या पद्धतीने चालणार ह्या दृष्टीने कारखान्यावरती सुद्धा संचालक म्हणून त्यांनी काम केलं. अशा पद्धतीचा एक सर्व सर्वांना आवडणारा आणि सर्वांच्याकरता काम करणारा, सर्व बहुजन समाज असो, सर्व समाजातील युवकांना, महिलांना एकत्रित आणून नेतृत्व दिलं आणि यशाच्या दृष्टिकोनातून तालुक्याला खूप चांगली वाटचाल करून दिली. असा झुंजार नेता आज आपल्यातून हरपला आहे. याचं दुःख जुन्नर वा त्यांच्या कुटुंबाला निश्चितच झालं असेल, परंतु त्याप्रमाणे त्याचप्रमाणे जुन्नरवासियांना, आम्हा सगळ्यांना, ते कुटुंबांना सा कुटुंबातील आम्ही घटक म्हणून त्यांना आम्हाला दुःख वाटतं. एवढंच या निमित्ताने सांगतो. परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला या परिस्थितीतून आमदार अतुल बेनके आणि त्यांच्या परिवाराला सावरण्याची शक्ती परमेश्वर देवो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.